ऑफलाइन नव्हे तर चक्क ऑनलाइन लाच, गुगलपेने 300 रुपयांची लाच स्वीकारली. विसरवाडी पशुवैद्यकीय अधिकारी एसीबीच्या जाळ्यात. लाच घेताना अनेक अधिकारी पाहिलेत, कोणी टेबलाखालून लाच घेतं, कोणी कार्यालयाच्या बाहेर, तर कोणी लपून छपून, कोणाला कळणार नाही अशा अज्ञात स्थळी बोलावतात. या महाशयांनी ऑफलाइन नव्हे तर चक्क ऑनलाइन गुगलपेने 300 रुपयांची लाच स्वीकारल्याने विसरवाडीच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यास एसीबीच्या पथकाकडून अटक केली. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल गोपाळ पाटील, वय 39, यांना 300 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अर्थातच एसीबीने ताब्यात घेतलंय. विशेष म्हणजे ऑनलाईन गुगल पेने ही लाच स्वीकारण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना कायद्याचा धाक नसल्याचा यातून प्रत्यय आला असून लाच घेण्यासाठी आता गुगल पेच्या माध्यमांचा उपयोग करण्यात येत आहे. याचाच अर्थ सरकारी कर्मचाऱ्यांनी लाचेसाठी लाज सोडल्याची भावना जनमानसात निर्माण झाली आहे. गाय मरण पावल्यानंतर गायीचे शवविच्छेदन करणे गरजेचे होते. शवविच्छेदन करण्याच्या मोबदल्यात आधी 150 रुपयांची लाच या हर्षल पाटीलने घेतली. त्यानंतर त्याने 400 रुपयांची मागणी पंचांसमक्ष केली. त्यानंतर आज मंगळवारी 15 एप्रिल 2025 रोजी पंचांसमक्ष रुपये 300 रुपयांची लाच स्वीकारली. 300 रुपयांची लाच गुगल पेने पेड करण्यात आली. या प्रकरणी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सापळा अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पाटील, पोलीस हवालदार हेमंत महाले, पोलीस हवालदार विजय ठाकरे, पोलीस हवालदार देवराम गावित, संदीप खंदारे, जितेंद्र महाले, सुभाष पावरा या पथकाने ही कामगिरी केली. नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांच्या मार्गदर्शनाने ही कारवाई करण्यात आली. गुगल पेद्वारे लाच घेण्याचा मोठा पुरावा होऊ शकतो याची जराही लाज न बाळगता निर्लज्जपणे लाच स्वीकारण्यात आल्याने या प्रकरणाची जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. लाच घेणे ही इतकी साधी प्रक्रिया होऊन बसली आहे की आपली नोकरी जाऊ शकते, सापळ्यात अडकू शकतो किंवा आपली समाजात बदनामी होऊ शकते अशी जराही भीती सरकारी कर्मचाऱ्यांच्या मनात नसेल तर शासनाने अशा कर्मचाऱ्यांना काय शिक्षा दिली पाहिजे, अशी प्रतिक्रिया आता जनमानसातून ऐकायला मिळत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.